नमस्कार मंडळी, आज आहे आमच्या गावची भैरवनाथ महाराजांची यात्रा. तर माझ्याबरोबर तुम्ही आमची यात्रा बघण्यासाठी चला. भैरवनाथ महाराजांची यात्रा आहे ना, महाराष्ट्रातील खूप गावांमध्ये अगदी श्रद्धेने केली जाते. आमच्या गावातही केली जाते.
फेटा, उपारणा आणि धोतर.
असा हा भैरवनाथ महाराजांचा पोशाख आहे.
आणि ही त्यांची बायको जोगेश्वरीसाठी साडी आणि चोळी. तर
दरवर्षी यात्रेला हा पोशाख देवासाठी अर्पण केला जातो.
भैरवनाथ महाराजांची पूजा होते ना, तर काठीसाठी हा झेंडा आणला जातो. तर बघा, हा झेंडा पण आणलाय. तर ही सव्वा किलोची गुळाची शरणी आणली आहे. ही फुलं, हार, काही हार आणलेत आणि काही सुट्टी फुलं पण आणले. असे हार आणले बघा. सात नारळ आणलेत. तर मारुती, भैरवनाथ महाराज, आता गावातील ग्रामदैवत जेवढे आहेत ना, मावलाई, म्हसोबा, लक्ष्मी आई.
तर गावामध्ये जेवढे ग्रामदैवत आहेत ना, तर तेवढे सर्व ग्रामदैवतांना जायचं आणि तेथे प्रत्येकाला एक एक नारळ फोडायचा अशी प्रथा आहे. आणि हे यात्रेच्या दिवशीच करावं लागतं. सर्व लोक जातात आणि तिथे नारळ फोडून येतात.
आणि ही उदबत्ती.
तर भैरवनाथांचं वाहन आहे ना, घोडा आहे आणि यात्रेच्या दिवशी त्यांना घोडा पण वाहिला जातो. हे आहे आमच्या गावचं ग्रामदैवत आणि खूप श्रद्धेने भाविक येथे दर्शनासाठी येतात. आणि गावापासून कितीही लांब असले ना गावातले लोक, तरी यात्रेच्या दिवशी ते सर्वजण जमा होतातच. आपल्या आठवणी, आपल्या रूढी, परंपरा, संस्कृतीचं जतन करतात.
नाही नाही, इथं मला व्हिडिओ काढायचा आहे. व्हिडिओ. अय, लोटू नका.
काठीला आहे ना सजवून, अगदी नवीन झेंडा लावून, नवीन कापड लावून, वाजत गाजत, नाचत नाचत ते मंदिरासमोर आणले जाते. आणि आणल्यानंतर मग मंदिराला ही काठी प्रदक्षिणा घातली जाते आणि मग ते देवासमोर ठेवली जाते. तर काही भक्तांच्या अंगात पण आलेलं होतं.
आणि प्रदक्षिणा घालून काठी देवासमोर ठेवली आणि मग आम्ही गावाचा पोशाख चढल्यानंतर जो मेन मानाचा ग्राम पोशाख असतो ना, तो चढल्यानंतर मग आम्ही आमचा पोशाख चढवला, दर्शन घेतलं. आणि कसं गाभाऱ्यामध्ये स्त्रियांना परवानगी नसल्यामुळं मग ते एकटेच गेले होते. आणि अशा प्रकारे आमची यात्रा खूप आनंदात, भक्तिमय वातावरणात साजरी झाली. यात्रेमध्ये जे एक मेन पार्ट असतो ना, तो खाऊ गल्ली. तर खाऊचे दुकान पण आलेली होती. तर छान छान खाऊ आला होता. तर हे मिठाई आहे ना, या मिठाईची चव म्हणजे अगदी वेगळीच असते. यात्रेतली मिठाईची चव सर्वांना भुरळ पाडते. तर प्रत्येकजण हा थोडे थोडे मिठाई घेऊन जात होता. तर आम्ही पण थोडीशी मिठाई घेतली आणि घरी आलो. तर सासऱ्यांना ना दात नसल्यामुळं मग आम्ही त्यांना अशी सहज सहज खाता येईल अशी मिठाई घेतली, लाडू घेतले आणि जिलेबी घेतली. आणि एक खेळणीचे दुकानं पण आले होते. तर मी एक गाडी घेतली. तर प पुतणीचा मुलगा आलेला होता, छोटा आहे तो, दोन वर्षाचा, तर त्याच्यासाठी एक गाडी घेतली. बालपणीचे दिवस आठवले आणि इकडे घाटामध्ये एक माऊला यांचं दर्शन घेण्यासाठी आलो होतो. असं हे आमच्या ग्रामदैवत असलेले भैरवनाथ महाराजांची यात्रा भक्तिमय वातावरणात आनंदात संपते. भैरवनाथ महाराजांच्या चरणी नतमस्तक होत ही यात्रा संपते खरी, पण मनात त्यांच्या आशीर्वादाची एक गुंज कायम राहते. या यात्रेतून आपल्याला केवळ दर्शनच नाही तर एक संस्कृती, एक परंपरा आणि एक भक्तिभाव अनुभवायला मिळतो. आपण सर्वांनी मिळून ही परंपरा पुढील पिढीकडे नेण्याची जबाबदारी ठेवली पाहिजे. माझ्यासोबत तुम्ही आमच्या गावची भैरवनाथ महाराजांची यात्रा अनुभवली त्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटू असेच येणाऱ्या उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. भैरवनाथ महाराज की जय.